यज्ञभूमी पुण्यभूमी नाशिक निसर्ग, कला, उद्योग, साहित्य या सगळ्यासाठी प्रसिद्ध आहे आणि आम्हाला याचा अभिमान आहे. परंतु हॉस्पिटल्स, कॅन्सर सेंटर यांची वाढती संख्या चिंतनीय आहे. अशातच एक प्रभावी प्रकाश किरण वरदान म्हणून नाशिककरांना लाभलं आणि ते म्हणजे रामचरित मानसपर आधारित मानस योग साधना शिबिर. हे 6 दिवसीय शिबिर 3 ते 8 ऑगस्ट 2024 या दरम्यान नुकतंच Yash lawns and banquet hall येथे पार पडलं. मानस योग साधना तप, सेवा, सुमिरन ह्या त्रिसूत्रीवर आधारित आहे. शिबिराचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर गोपाल शास्त्री हे मेरठ, उत्तर प्रदेश येथून आले होते. त्यांनी प्राकृतिक चिकित्सा पद्धती, रामचरित मानसमधील मूळ सिद्धांत आणि वैचारिक प्रयोगाद्वारे शिबिरामध्ये मार्गदर्शन केले. स्वस्थ राहणे सोपे, आजारी पडणे अवघड या उक्तीला समजवण्यासाठी सीझनल, रिजनल आणि ओरिजिनल आहार आणि ध्यान यांचे महत्त्व त्यांनी पटवून दिले. सेवा करताना योग्यता, मात्रा आणि प्राथमिकता किती आवश्यक आहे यावरही प्रकाश टाकला. शिबिरामध्ये भारतामधून विविध ठिकाणाहून आलेल्या 250 शिबिरार्थींनी सहभाग घेतला होता. भोजन आणि दिनचर्या यामध्ये शिबिरार्थींनी लक्षणीय बदल अनुभवले. जुन्या साधकांचे अनुभव आणि आत्मविश्वास नवीन साधकांसाठी प्रेरणादायी ठरला. हे शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आरोग्य व अध्यात्म विकास समिती नाशिकच्या सदस्या हेमांगी पाटील तसेच स्वयंसेवक मनीषा शेळके, विद्या क्षत्रिय, माधुरी बुटले, अस्मिता आहिरे, इंदिरा दंडगव्हाळ, सुनील बागुल, नंदकिशोर बाविस्कर, सुधीर कापसे, विजय सोनवणे, उदय वाघ, दीपक कुंडे, मुकुंद माळी, हेमंत शेटे व गणेश शिंदे यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
नमस्कार, मी सौ अस्मिता सुनील आहिरे. मी नाशिकमध्ये शिक्षिका म्हणून काम करत होते. आता सध्या रिटायर्ड आहे. परंतु गेल्या वर्षी मला तपसेवा सुमिरण यामार्फत जे शिबिर नाशिकमध्ये आयोजित केलं जातं ते हेमांगी पाटील यांच्यामार्फत कळाले आणि त्यानंतर मी त्या शिबिरामध्ये सहभाग घेतला आणि तेथील जी काही जीवनप्रणाली आहे, त्या ठिकाणी जे काही आहाराविषयी जे काही सांगतात तर ते बघून मला खूप नवल वाटले. कारण मला गेल्या 10 वर्षापासून डायबिटीस होता आणि डायबिटीसच्या गोळ्या सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा 3 वेळेस माझ्या गोळ्या होता. मला थायरॉईड होता, बीपीचा त्रास होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या 3 वर्षापासनं मी खाली बसतसुद्धा नव्हते.
परंतु हा जेव्हा 6 दिवसाचा कोर्स मी केला, त्यानंतर मी त्या दुसऱ्याच दिवशी शिबिरामध्ये खाली बसायला लागले आणि आज एक वर्ष झालेले. या एक वर्षामध्ये माझे डायबिटीसची, बीपीची आणि थायरॉईडची गोळी तर बंद झालीच आहे, परंतु माझी गुडघेदुखी कमी होऊन मी व्यवस्थित खाली बसू शकते. याचा मला खूप लाभ झालेला आहे. मला असं वाटते की हे शिबिर सर्वांपर्यंत पोहोचावे किंवा सगळ्यांना त्याचा फायदा मिळावा, यासाठी मी सगळ्यांना अशी विनंती करते की आपल्याकडे दरवर्षी नाशिकमध्ये हे शिबिर आयोजित केले जाते, तेव्हा आपण सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा, हीच सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.